रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
इचलकरंजी शहर विकासासाठी नवा आराखडा तयार करणार, महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांचा मानस. इचलकरंजी शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी विविध प्रश्न सोडवण्यास प्राधान्य राहणार असून लवकरच इचलकरंजी शहरात बदल झालेला दिसेल, असे मत नूतन आयुक्त पल्लवी पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. पदभार स्वीकारल्यानंतर झालेल्या पहिल्याच पत्रकार परिषदेत त्यांनी आपल्या कामाची पद्धत स्पष्ट केली. पंचगंगा नदीला भेट दिली असून पंचगंगेतून 30 MLD पाणी उपसा आवश्यक असताना 12 MLD पाणी उपसा होतो. तसेच कृष्णा योजनेतून 78 MLD पाणी उपसा आवश्यक असताना 35 ते 40 MLD पाणी उपसा होतो. त्यामुळे शहरास पाणी टंचाई जाणवते. त्यामुळे या दोन्ही योजना लवकरच पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करणार असून कृष्णा पाईपलाईन योजनेचे इचलकरंजी शहरातील 650 मीटर तर जिथे सध्या गळती लागली आहे तेथील 1100 मीटर पाईपलाईन बदलण्याचे काम अपूर्ण असून 15 दिवसात काम पूर्ण करण्याच्या मक्तेदाराला आज सकाळी सूचना दिलेल्या असल्याचे त्यांनी सांगितले. सुळकूड योजनेसाठी तेथील आजूबाजूच्या गावाच्या नागरिकांचा विरोध असला तरी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत समितीचा अहवाल शासनाला दिलेला आहे आणि त्या समितीच्या अहवालावर निर्णयासाठी लोकप्रतिनिधींमार्फत पाठपुरावा करणार. त्याचप्रमाणे कृष्णा योजना बळकट करून त्यातून जास्त पाणीसाठा उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. इचलकरंजी शहरातील स्वच्छतेबाबत 15 दिवसात शहर स्वच्छ करण्याच्या सूचना दिलेल्या असून त्यामध्ये बदल दिसेल, असेही पाटील यांनी सांगितले. इचलकरंजी शहरांमध्ये असलेल्या कूपनलिकांचा आढावा घेत त्याचे नियोजन करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. नागरिकांच्या तक्रारी कमी वेळेत सोडवण्यासाठी आपले प्राधान्य राहणार असून नागरिकांच्या तक्रारी सोडवण्यासाठी विशिष्ट कार्यपद्धती निश्चित करण्याचे आदेश आज सर्व विभागांना देण्यात आले.